नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती मंचर वणी या ठिकाणी आवक चारशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर पाच रुपये क्विंटल, सरसंद्राई पाच हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे दहा रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर या ठिकाणी आवक बावीसशे चार क्विंटल, कमीत कमी पंचवीसशे, सरसंद्राई पाच हजार सातशे, जास्तीत जास्त सहा हजार चारशे रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक बावीस क्विंटल, कमीत कमी सोळाशे, सरसंद्राई चार हजार पाचशे, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. बारामती आवक आठशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सर्वसंद्राई पाच हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक सहा क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे, सरसंद्राई पाच हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी अठ्ठावीसशे, सर्वसंद्राई अडतीसशे, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक सातशे एकोणनव्वद क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सर्वसंद्राई तीन हजार, जास्तीत जास्त चार हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक सात हजार सहाशे सहा क्विंटल, कमीत कमी पंचवीसशे, सरसंद्राई चार हजार पाचशे, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.